नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके. मातृगंधच्या छान छान गोष्टीत आपण ऐकणार आहोत बेडकू आणि बदकी, राजीव तांबे. अमुक तमुक गावाच्या मध्यभागी एक अमकी तमकी नावाची मोठी बाग होती. त्या बागेत दोन मोठी तळी होती. एक होतं माणसांसाठी, दुसरं होतं प्राण्यांसाठी. तळ्यात वेगवेगळे रंगीबेरंगी मासे होते. भरपूर कासव होती, हंस होते, बदकं होती, खेकडे होते आणि बेडूक पण होते. बेडकाच्या एका छोट्या पिलाचं नाव होतं बेडकू. बदकाच्या एका पिलाचं नाव होतं बदकी. बेडकू टणाटण उड्या मारायचा, बदकी पाण्यावर सुरसुर करत सरसर फिरायची. हे दोघे एकमेकांचे बेस्ट फ्रेंड होते. एकदा संध्याकाळी तळ्याच्या काठावर बेडकू आणि बदकी गप्पा मारत होते. चोचीने पिसं खाजवत बदकीने विचारलं, तू सकाळी लवकर उठतोस का रे? मागचे पाय चिखलात घासत बेडकू म्हणाला, तुझ्यापेक्षा लवकर की उशिरा ते मला माहित नाही. ते आंब्याचं झाड आहे ना, त्याच्या खूप वरती सूर्य आला की आम्ही उठतो. का ग? आम्ही खूप लवकर उठतो, म्हणजे त्या चाफ्याच्या झाडावर प्रकाश पडला की आमची लगबग सुरूच होते. माझ्या आईबाबांना तर खूप कामं करायची असतात. डराव डराव, कुठली कामं? मासे पकडायचे असतात, शेवाळं खायचं असतं, घर साफ करायचं असतं, आंघोळी उरकायच्या असतात, पंख पुसायचे असतात, चोची घासायच्या असतात. अरे एक ना अनेक. म्हणून तर आमच्यात म्हणतात, जो सकाळीच करतो काम तो दिवसभर करतो आराम. वाव, हे मला माहित नव्हतं. पण सकाळी लवकर उठून तू काय करतेस? मी सुरसुर करत सरसर लांब जाते. तळ्याच्या काठी व्यायाम करणारी, फिरायला येणारी माणसं बघते. त्यांचे व्यायामाचे एक एक विचित्र प्रकार बघून माझी हसून हसून पिसं सैल होतात. त्यांना शहाणं म्हणावं का वेडं हेच मला कळत नाही. बरं झालं तू हा विषय काढलास. तू जर माझ्या भावाची गोष्ट ऐकशील तर तुझी पिसं घट्टच होतील आणि तुझी पॅक पॅक बंदच होईल. मग सांगच मला. मला त्या सगळ्या माणसांचं माहित नाही, पण ती तरुण मुलं असतात ना, ती लई डेंजरस असतात. म्हणजे सगळी तरुण मुलं नाही काही, पण जी सायन्स बियन्सला असतात तीच. प्लीज जरा माझा समजेल असं सांगशील का? अगं, माझा एक भाऊ सकाळी सकाळी किनाऱ्यावर येऊन बसला होता. आमच्या त्याला म्हणतात विनाशकाले डिसेक्शन बुद्धी. आता हे काय? अगं ऐक तर, सारखे मध्ये मध्ये पॅक पॅक करू नकोस. Okay boy. त्याला एका मुलाने जाळं टाकून पकडलं, मग एका मोठ्या बाटलीत बंद केलं आणि घेऊन गेला त्याला एका कॉलेजात. सगळ्या मुलांची गर्दी माझ्या भावाला बघायला. तो पण खुश. त्याला वाटलं आपण आता सुपरस्टार झालो. इतक्यात त्यांचे सर आले. ते माझ्या भावाकडे पाहून म्हणाले, अरे वा, हा हेल्दी आहे. मागच्या वेळी आपण जो बेडूक कापला तो अगदीच पचपचीत होता. याचं डिसेक्शन करायला मजा येईल, चला लवकर.
पुढचं बोलणं माझ्या भावाला ऐकूच आलं नाही आणि पॅक पॅक मग ती मुलं त्याला कुठल्याशा विचित्र खोलीत घेऊन गेली आणि त्या दुष्ट मुलाने बाटलीचं झाकण सावकाश उघडलं. पण माझा भाऊ तयारीतच होता. त्याने त्या क्षणी जीवाच्या आकांताने अशी काही जोरात उडी मारली की तो सरांच्या तोंडावरच जाऊन आदळला. त्यावेळी त्याने आधारासाठी सरांचं नाक पकडलं आणि पॅक पॅक सरांनी घाबरून त्याला असा काही जोरात फटका मारला की तो खिडकीतून बाहेर फेकला गेला आणि जवळच्याच गटारात पडला. तब्बल 4 दिवसांनी तो घरी आला. खरं सांगतो, तेव्हापासून आम्ही कुणी सकाळी लवकर उठत नाही आणि उठलो तरी किनाऱ्यावर अजिबातच जात नाही. रात्रभर डराव डराव करत जागरण करणारे बेडूक जर तू पाहिले असशील तर ते यासाठीच. ओ my God, ही तर भयंकरच स्टोरी आहे. यावर एखादी 13 एपिसोडची सिरियल होऊ शकते. चांगला TRP मिळेल याला. वा, तू तर अगदी माणसांसारखंच बोलतेस. काय करणार, सकाळी सकाळी बागेत फिरायला येणारी, व्यायाम करणारी ती माणसं सारखं सिरियल, एपिसोड, TRP हेच बोलत असतात. ते ऐकून ऐकून माझ्या डोक्यात नुसतं शेवाळं झालंय. अगं, पूर्वी मला वाटायचं की आपल्याला एवढे 4 पाय आहेत तर आपल्याला चालता यावं, नाचता यावं, वाकडं तिकडं पळता यावं. अरे अरे मलाही पूर्वी असंच वाटायचं की आपल्याला एवढे पंख आहेत तर मस्त उडता यावं, आकाशात गिरक्या घेत तळ्यात उतरता यावं. पण पण काय? पण माझी आई म्हणाली, बदकुले असं नसतं. आपल्यात म्हणतात ना, जे असतं तेच सुंदर असतं. हो ना? पायाने डोकं खाजवत बेडूक म्हणाला, म्हणजे मला नाही कळलं. पंखावर चोच पुसत बदकी म्हणाली, अरे सगळेजणच जर असं म्हणायला लागले तर किती गोंधळ होईल. डराव डराव, मला अजून काहीही कळलं नाहीये. अरे मासे जर किनाऱ्यावर धावायला पळायला लागले, बगळे पोहायला लागले, आम्ही उडायला लागलो आणि साप, घारी आणि घुबडं चालत चालत गप्पा मारत तुला पकडू लागले. नको नको, मला कळलं सगळं. जे असतं तेच सुंदर असतं. धन्यवाद.